हे घे सुमित. घाल सगळं ते खाई ना ते.
घाल घाल.
बसले तिकडं. हो सोमदा.
अरे बस परत ये, बस ना भाई.
सोमदा आला आपल्या गावावर ना, आमच्यासोबत नव्हता आला. सोमदा पण गावालाच होता. पण निघायचं आता निशांदा.
अरे काय तुम्ही गाडी गाडी
तुम्ही नाश्ता केला की अर्ध्या सर निघायचे.
आणि काय स्पॉट वगैरे काय?
एक डॅम आहे, तो बघायचा आणि एक किल्ला आहे.
दोन दोन स्पॉटच.
शेवटला जाऊ.
नाश्त्याची तयारी चालू आहे सर्व. तू इकडे हे करतोय, पानं पत्राला काढून ठेवतोय. हा, स्वागत करत राहिलो होतो. तर नमस्कार मित्रांनो, मीच मित्राक्षी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललोय दोन स्पॉट बघायला. जसं तुम्ही मगाशी निशांदा बोललाच असेल तुम्हाला. तर आता आम्ही सर्व निघालोय बघा.
आता आम्ही नाव विसरलोय, पण आता आम्ही चाललोय.
तर मित्रांनो, आता आम्ही सर्व बसले आमच्या गाडीत आणि आम्ही चाललो आता आमच्या पहिल्या स्पॉटवर, ज्याचं नाव आहे पारगड. आम्ही सर्व खूप एक्सायटेड होतो, कारण एका नवीन गडावर आम्ही आता जाणार आहोत. चला आता. तर मित्रांनो, आम्ही शेवटी पारगडच्या पायथ्याशी पोचलो आहोत. तिथे जाताच हा एक चांगलासा व्ह्यू भेटला आणि पावसाळा वातावरण सुद्धा आहे. तर मित्रांनो, आम्ही सर्व मित्र मिळून आता किल्ले पारगड चढायला सुरुवात करतोय. पाहूया आता पुढे. तुम्ही आता पाहू शकता, समोर जे आहे तो नकाशा आहे किल्ले पारगडचा. आणि थोडंसं पुढे चालताच दोन बाजूला दोन तोफा होत्या, ज्या की पाहून आम्हाला खरंच खूप मस्त वाटलं.
मोबाईल तुमचा खाली गेला.
यहाँ से यहाँ तक आने थे अरबाज भाई थक गया यार. ये क्या यार भाई, इतना खतरनाक व्ह्यू रे. पावसाचं वातावरण झालं भाई, ढग वगैरे काले पडलेत. आम्ही जसे वरती चढलो तशा तिथे तोफा होत्या, ज्या की तुटलेल्या होत्या, परंतु त्यांच्या पाहण्यावरूनच असं वाटत होते की त्या खरंच खूप जड असतील.
अरे खाली जाशील हळू.
माझा काढ ना फोटो.
खाली जातो ना.
आम्ही सर्वांनी तोफा पाहिल्या आणि जसं की मागं वळून पाहिलं तसा एक सुंदर व्ह्यू आम्हाला मिळाला आणि हा व्ह्यू पाहताच आमची रिॲक्शन पाहण्यासारखी होती. श्री मारुती मंदिर.
ओहो.
हे काय इकडे शिवलिंग? शिवलिंग आहे ना?
ढोल पण आहे तिथे, चला घेऊया. ठीक आहे.
व्ह्यू पाहिला आणि बाजूलाच मारुतीचं मंदिर होतं. ते बंद होतं म्हणून आम्हाला दर्शन घेता आले नाही. म्हणूनच आम्ही सर्व मित्रांनी दुरून दर्शन घेतले आणि पुढच्या वाटेला निघालो. पुढे जाताच पारगड छावणी आणि नकाशा पाहिलेला पुन्हा एकदा.
नकाशा पाहून थोडा वेळ डिस्कस करून आम्ही पुढे निघालो. तर पुढे पाहिलेले ते माकड पण होते आणि मित्र बोलत होते मोबाईल वगैरे खेचून घेतात. मला खूप भीतीसुद्धा वाटत होती, पण सोडा, भीतीवर मात करून आम्ही पुढे गेलो. तर पुढे एक सुंदरशी भव्य अशी तुळस होती आणि त्या तुळशीसमोर महाराजांची एक सुंदरशी मूर्ती होती. थांबा, दाखवतो आता तुम्हाला. महाराजांची मूर्ती इथे. तिथे काही वेळ आम्ही थांबलो, महाराजांचे दर्शन घेतले आणि आम्ही पुढे चाललो पुढच्या दिशेने. पुढे काय आहे याची उत्सुकता होतीच, तर आम्ही चाललो पुढे. पुढे जाताच आम्हाला आई भवानी मातेचं मंदिर दिसलं, तर आम्ही त्या मंदिरात गेलो. दुरूनच मंदिर पाहताच मन एकदम प्रसन्न झालं होतं. राजमुद्रा आणि माता जिजाऊ आणि शिवबांची मूर्ती. मूर्ती पण खूप सुंदर आहे.
फुलांचे पण दाखवा आता बघू.
आम्ही माता जिजाऊ आणि शिवबाची मूर्ती पाहून पुढे आलो. तसं पुढे घनदाट जंगल होतं आणि समोरच एक भव्य असं भवानी मातेचं मंदिर होतं आणि त्यासमोर एक सुंदरशी तुळस होती. इथे देखील मंदिर बंद असल्याने आम्हाला मुखदर्शन घेता आलं नाही. तुळस आहे खूप आणि भवानी मंदिर, किल्ले पारगड मंदिर बंद आहे आता. इकडे कोणतं देऊळ आहे? आणि इकडे शिवलिंग आणि बाप्पाची मूर्ती आहे आतमध्ये. कसलं आहे, कसलं आहे, कसलं आहे गाण्या?
अरे होली असते ना होळी, त्या टायमाला असा उचलतात हा, असा खांद्यावरती घेतात आणि उलटा फेकतात.
मी सांगितलेलं सांगतो तुला व्हिडिओ.
भाऊ, मी सांगितलं रे, आता आता पाहिजे.
हा नाही, वजन आहे
बघ, भरपूर वजन आहे, भरपूर वजन आहे.
ट्राय तर कर. ओ, उचलला. आम्हाला वाटा माहीत नाहीत, जी वाट दिसते तिकडून आम्ही सुटतोय. जिथे मार्ग दिसेल तिथे चालू पडायचं, जिथे जाऊ तिथे जाऊ. अरे परत तिथे चाललो, अरे फिरून तिथे चाललो.
हे बघ इकडं. अरे ते बघ तिकडून गेलं.
इथून वरती आलो ना मधून.
आपण असं आलो ना मंदिर.
हे इथून हे बघ खाली रस्ता.
इकडे होतो ना आपण, खाली उतरलो ना.
मला माहिती आहे ना.
मला काय नाही माहित. लसूण.
आम्ही सर्व गड फिरून पुन्हा घरी निघालो. या गडावर आम्हाला खूप साऱ्या सुंदर गोष्टी पाहायला मिळाल्या, परंतु आम्हाला गाईडची कमतरता भासली, कारण आम्हाला या गडाबद्दल जास्त माहिती मिळाली नाही गाईड नसल्या कारणाने. म्हणून आम्ही देवदर्शन घेऊन पुन्हा आम्ही माघारी निघालो. परंतु इथे जर गाईड असते, त्यांनी जर आम्हाला या गड किल्ल्याबद्दल माहिती किंवा इतिहास सांगितला असता तर खरंच खूप आनंद मिळाला असता आम्हाला. पण ठीक आहे, आम्हाला आई भवानी मातेचे दर्शन झाले, तसेच महाराजांचे देखील दर्शन झाले. ते दर्शन घेऊन आम्ही निघालो आमच्या घरी. खरं तर घरी यायचं नव्हतं, पण कारण काही अडचणी असल्यामुळे आम्हाला घरी यावं लागलं. आम्हाला एक दुसरा स्पॉट घ्यायचा होता, एक डॅम होता, तो पाहायचा होता, परंतु काही कारणामुळे ते आम्हाला जाता आलं नाही तिकडे. पण ठीक आहे, इथे पाऊस देखील पडला होता, तर खूप शांत वातावरण होतं, थंडगार असं वातावरण होतं. आमचा दुसरा स्पॉट कवर नाही झाल्यामुळे आम्ही लवकर घरी आलो. म्हटलं तर एवढ्या लवकर येऊन करायचं काय, म्हणून आम्ही परत त्याच मैदानात गेलो खेळण्यासाठी आणि आम्ही तिकडे पुन्हा एकदा क्रिकेट खेळणार होतो.
शाळा बघायला चाललोय. तर आमच्या लहानपणीची शाळा, आमच्या लहानपणी शाळा.
दरवाजे उघड्याच शाळा असते.
इकडे नाव काय आहे माहिती?
येत हे बघ, हे बघ, हे बघ इकडे
इयत्ता 10वी. काय शाळेचं नाव आहे? काळा.
काळा नंदीगड विद्यालय, कलिवडे आंबेवाडी.
तर आता आम्ही चाललोय 10वी ब वर्गात. चला या दाखवतो. 10वी ब चा वर्ग. हा कार्यालय, तो आमचा कार्यालय होता मित्रांनो.
ए तू तर भाई पहिल्यांदा येतोस.
आणि इकडे आमचा 10वी इयत्ता 10वीचा वर्ग आणि इकडे ट्रॅक्टरची हे चालू आहे,
शाळा आहे, प्रॅक्टिकल विषय चालू आहे वाटतं.
प्रॅक्टिकल उघडायला शिकवतात कसा तो. खेळून आलो आणि आमची टीम जवळपास तिसरी मॅच मध्ये जिंकायला, पण काय जरा तांत्रिक अडचणीमुळे आम्ही मॅच सोडली.
काही तांत्रिक अडचणीमुळे पूर्ण करू शकलो नाही ती मॅच.
हे ह्याच्यामुळे
सिरीज 5 मॅच,
सिरीज जिंकलो आम्ही.
5 मॅच, अडीच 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 काय, अडीच अडीच काय असतं?
जवळपास हॅट्रिक मारला आम्ही. मॅचची मॅच आणि दोन्ही आम्ही जिंकलो. जवळपास हॅट्रिक होते आज, हॅट्रिक होते आज. ह्यांचे हारलेला पण यांचा हा आम्ही केलं.
5 2 मॅच पूर्ण झाल्या त्या आम्ही जिंकलो.
हा, पण त्या पुढच्या 3 मॅच होत्या ना, त्यात काही होऊ शकलं असतं.
काही होऊ शकलं, काय नसतं झालं.
तीन नाही, तीन नव्हती, तिसरी लास्ट होती.
We are RCB lover.
नाही नाही, तिसरी last होती.
Last point पर्यंत काही होऊ शकतं.
तिसरी अर्धी झाली मॅच, ती पण आमच्या ह्याच्यात होती.
मग ती जिंकायला आलो आम्ही. मी जिंकायला, आम्ही जिंकायला आलो.
जिंकायला आला तर कुठे तुमची बॅटिंगच होती तर.
चार ओव्हर झाले, 4 ओव्हर.
आम्ही RCB lover आहे सगळे. एंडिंगला आम्ही जिंकतो लगातार.
नाही नाही, 4 ओव्हरला
चुप रे.
हा नाही नाही, नको नको.
काय असेल तर
नाही ना का
4 ओव्हर होते 4, त्यामध्ये 19 रन झालेले यांचे.
आमच्या सत्ते आम्हाला काय झालं, आम्ही किती पण मारले असते सिक्स वगैरे असं काय.
काय सिक्स वगैरे हो, याच्यात एक सिक्स बसत नव्हता.
हा, ह्याचा ब्लॉग आहे म्हणून हा स्वतः सांगतो चांगलं.
काय या
खरं सांग.
हे माझ्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव नाही आहे.
आता जस्ट मला आजीने फणस दिला, या बाबांनी मला फणस दिला, फक्त हातात घेतला तर अर्धा संपला आहे. यांनी खाल्ला, यांनी खाल्ला.
टेस्ट करू दे जरा, कसं बघू दे.
बिना हात धुतले हे लोक खातात यार. मी पण त्यातलाच आहे, पण थोडं जाऊ दे. आपण दे.
हा टेस्ट करतोय पण आहे काय गोड आहे काय रे? मस्त आहे ना?
हा मस्त. आटले कसे आटलेले होते. नाही नाही
मस्त आहे, मस्त आहे. फणस गोड आहे एकदम.
दे वाटू दे त्याला, मी
फणस कसा आहे?
मसा
घेऊन
कोणता आहे फणस?
बारका.
बारका आबय, बारका फणस आहे. बारका फणस बोलतो,
मग काय म्हणायचं?
बरका असतो तो, बरका आणि कापा. हा कापा आहे.
काकी होती, त्या काकीने दिला आणि आता पोट भरून लोकांनी खाल्ला. जास्ती खाऊ नका, पोटात दुखत.
हे तुटून पडले भाई, साली सकट खात आहेत हे, साली सकट खात नको पाच नको या.
हे थांबा, हे निशांताला पण द्या. तू बघितला?
माझ्या ॲपल तर लहान मला.
पहिली बार खाया, पहिले भी खा चुका है. हाँ.
पहिली बार खा.
तर मित्रांनो, आम्ही खेळून वगैरे आलो, फणस वगैरे खाऊन सर्व बसलो होतो. आम्ही सर्व मिळून डिस्कस करत होतो की रात्री काय बनवायचं आहे. तर आम्ही पुलाव बनवणार होतो. काय बनवायचं ते फिक्स झालं आणि त्यानंतर आम्ही चहा नाश्ता करायला घेतलेला. चाय, फरसाण आणि बटर वगैरे होते. चहा नाश्ता करून नितीशदा, सोमदा आणि प्रथमेशदादा जे काय आता आम्ही पुलाव बनवणार होतो त्यासाठी जे काही सामान लागणार ते आणायला जाणार होते. काही वेळाने पुलावसाठी लागणाऱ्या सर्व भाज्या वगैरे सर्व काही मित्रांनी आणली आणि नंतर आम्ही लगेच तुटून पडलो, म्हणजे की सर्व साफ वगैरे करायला, कटिंग वगैरे करायला, सर्व करायला बसलो आम्ही. तुम्ही पाहू शकता सर्व मित्रांनी कामं करायला सुरुवात केली. तिकडे प्रथमेश दादा भात बनवत होता, जो पुढे जाऊन पुलाव बनवताना यूज करणार होतो आम्ही. तुम्ही आता ही एक गोष्ट पहा.
हे बघ, मस्त ना मच्छी.
अरे घेऊन ये लवकर.
आम्ही तिकडे भरतो.
संध्याकाळचा व्ह्यू बघा, नो फिल्टर.
छोट्या बाबांना काय
आम्ही फक्त पाणी भरण्यासाठी थोडा वेळ बाहेर आलो होतो, पण बाहेर पाहिले तर एकदम असं लाल लाल झालं होतं सर्वीकडे आणि खरंच खूप सुंदर व्ह्यू होता. एकदम असं म्हणतात ना पैसा वसूल, तसं. सनसेट झाला आता आणि मी आलो पाणी भरायला इथेच घराबाहेर. बाकीचे सर्व पुलावची तयारी करतात. चला पाणी भरले, मी पण जातो आता आतमध्ये.
ते मिरी कोण खात आहे? ह्याच्यात टाक ना, ह्याच्यात एका.
हे काय पापड काय काय म्हणतात त्याला, फेण्या?
काय
आम्ही तर फेण्या म्हणतो. आता इथलं एक छोटासा सीन पहा काय होतं ते.
आता मिरची खातो.
हा, बस बस.
घाबरला.
एवढं घाबरतेस काय?
काय हा
कॅप्चर झालं रे.
फक्त हातात परात तरी
निशांत शिकतोय है ना? काय शिकलास?
असं असं करे.
बघायला.
असं असं करायला.
बॉलच्या मागे कसं धावायचं असायची.
हा बघ,
आम्ही तुला कामाला घाबरा.
आमचे अध्यक्ष श्री निशांतजी नाचरे. आता फायनली निशांताला एवढं सर्व बोलून निशांताने शेवटी कोशिंबीर बनवायला घेतली.
मला माहिती.
काकी आता भात टाकणार ना?
हा.
शिजली का का? बाकी सर्व आता झालं होतं, आता त्यात फक्त भात ॲड करायचा होता आणि चांगलं मिक्स करून थोडं शिजत ठेवायचं होतं. तर चला आता बघूया पुढे. तर मित्रांनो आता तुम्ही पाहू शकता मिक्स वगैरे करून झाले चांगल्या पद्धतीने आणि त्याला छानसा सुगंध सुटला होता. भात आता शिजत ठेवला आहे, उरलेली काम आता सर्व आता कचरा विचरा उचलायचा आहे.
सुरीवर सुरी इथे होती.
आउट आहे.
काम चेक कर की.
काय आत्मा काय झालंय? हा.
झोप आली आता.
मग कुठल्या मासोटीत?
फायनली मित्रांनो, ज्या वेळेची आम्ही वाट पाहत होतो ती वेळ आले. थोडा वेळ बाहेर टाइमपास करून आम्ही शेवटी जेवायला आलोय. आता तुम्ही पाहू शकता, सर्वांची ताटं वाढून झालीत आता आणि आम्ही थोड्या वेळातच आता जेवायला सुरुवात करू.
अजून एक ताट.
अजून काय आम्हाला जास्त वेळ राहावलं नसतं, म्हणून आम्ही लगेच जेवायला सुरुवात केलेली. म्हटलं आता खाऊन बघू कसं झालं आहे ते. तर चला बघूया आता.
लवकर मी सरकतो.
आणि तो
घाल माझे लवकर.
हा, बसलाय ना. बसायला गावतोय त्याला, नाहीतर इकडे हो.
मिळतंय ना.
खरं सांगू तर खूप खूप म्हणजे खूपच अप्रतिम पुलाव झाला होता. मला खरंच खूप आवडला आणि इतर सर्वांना देखील खूप आवडला.
नरम भात.
भात मस्त आहे.
तुला तोच भात पाहिजे होता.
कुठला म्हणजे?
घरातले तांदूळ असले तर आठवूनच घ्यायचे.
जेवण वगैरे झालं आणि भात खरंच खूप मस्त झाला होता, त्यामुळे सर्वांनी खूप खाल्लेला आम्ही. आणि थोड्या वेळानंतर आम्ही अंथरूण वगैरे घातलेलं. नंतर आम्ही दररोजचं दरवेळीप्रमाणे जेवल्यानंतर स्प्राईट तर झालाच पाहिजे, म्हणून स्प्राईट पियालेला आणि खाऊ पण खूप सारा होता. चर्स. स्प्राईट नशे माझ्यात पाडा, माझ्यात पाडा.
प्रथमेश.
स्प्राईटचे सस्ते नशे. सगळे उतानी पडलेत अशा पद्धतीने. तू काय करतोस त्याच्यावरती?
मी झोपते.
काय काय वाटेल?
चालू कर, आम्ही झोपायचे अटॅक करतो.
अरे झोपायला नाटक नाटक करतो सर. तर बाय बाय मित्रांनो, भेटूया का उद्याच्या व्हिडिओमध्ये. आता मी झोपतोय, चला बाय बाय.
Bye bye.
Sir पडलेत कुंभकर्णाने. Bye bye.
Kumbhakarna.